चला पाहूया आजच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून पाहत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बातम्या ऐकायला आवडतील तेही कमेंट करा. वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण. आज देशभरात वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त जल्लोष साजरा करण्यात आला. शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालयांमध्ये देशभक्तीपर कार्यक्रम घेण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विटद्वारे नागरिकांना शुभेच्छा देत म्हटलं, हे गीत केवळ शब्द नाहीत तर आपल्या आत्म्याचा अभिमान आहे. केंद्र सरकारकडून नवीन आर्थिक पॅकेजची शक्यता. महागाई आणि बेरोजगारी नियंत्रणासाठी लघु उद्योगांना मोठा दिलासा मिळणार आहे. नव्या आर्थिक पॅकेजची तयारी सुरू असून त्यामध्ये कर सवलती आणि रोजगार निर्मिती योजनांचा समावेश असू शकतो. जैवविविधतेसाठी राष्ट्रीय रेड लिस्ट योजनेची घोषणा. वन्यजीवन संरक्षणासाठी सरकारनं नवा उपक्रम जाहीर केला आहे. या योजनेअंतर्गत संकटग्रस्त प्रजातींची तपशिलावर नोंद ठेवून त्यांचं संरक्षण करण्याची विशेष निधी तयार करण्यात येणार आहे. देशात डेंग्यू आणि व्हायरल तापाचा फैलाव, आरोग्य मंत्रालय सतर्क. आरोग्य मंत्रालयानं सर्व राज्यांना तातडीचे निर्देश दिले असून शाळा आणि शहरी भागात स्वच्छता मोहीम राबवली जाते. डॉक्टर नागरिकांना पाण्याची साठवण टाळण्याचं आणि मास्कचा वापर करण्याचं आवाहन करत आहेत. IMDचा इशारा, महाराष्ट्र, MP आणि UPमध्ये पावसाची शक्यता. हवामान खात्यानं पुन्हा पावसाचा अंदाज वर्तवला आहे. शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे, कारण उशिरा झालेल्या पावसामुळे पिकांना नवसंजीवनी मिळेल. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रेल्वेची खास भेट. दिवाळीच्या गर्दीला तोंड देण्यासाठी भारतीय रेल्वेनं 200हून अधिक विशेष गाड्या सोडल्या आहेत. ऑनलाईन बुकिंग सुरू असून प्रवाशांनी वेळेवर आरक्षण करण्याचं आवाहन सरकार करण्यात आलं आहे. औषध कंपन्यांसाठी नवे नियम लागू. केंद्रानं औषध निर्मिती कंपन्यांसाठी गुणवत्ता नियंत्रणाचे नवे मानक लागू केले आहेत. यामुळे बनावट औषधांवर आळा बसण्याची अपेक्षा आहे. महिला आरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी समित्या स्थापन. राज्यनिहाय समित्या तयार करण्यात येत आहेत, ज्याद्वारे महिलांसाठी 33% आरक्षणाचा आराखडा प्रत्यक्षात राबवला जाईल. सायबर सुरक्षा धोरणासाठी सार्वजनिक सल्लामसलत सुरू. ऑनलाईन फसवणूक थांबवण्यासाठी केंद्रानं नागरिकांकडून सूचना मागवल्या आहेत. नवीन धोरणात डिजिटल सुरक्षिततेवर मोठा भर दिला जाणार आहे. भारतीय अर्थव्यवस्था पुन्हा वेगाने पुढे. नवीन आकडेवारीनुसार GDPमध्ये 7.5% वाढ नोंदवली गेली आहे. गुंतवणूकदार आणि उद्योगपती यामध्ये आत्मविश्वास व्यक्त करत आहेत. नागपूर गोंदिया एक्सप्रेसवेला हिरवी कंदील. पूर्व विदर्भाच्या विकासासाठी मोठा प्रकल्प सुरू होणार आहे. हा एक्सप्रेसवे नागपूर आणि गोंदिया यांना फक्त 2 तासाच्या अंतरावर आणेल.
बांबू उद्योगाला राज्य सरकारकडून प्रोत्साहन. ग्रामीण भागात रोजगार निर्मिती वाढवण्यासाठी सरकारनं बांबू प्रक्रिया उद्योगांना कर सवलती जाहीर केल्या आहेत. शाळांमध्ये मराठी भाषा आणि राज्यगीत सक्तीचे. शिक्षण विभागाने निर्णय घेतला आहे की सर्व शाळांमध्ये दररोज मराठी भाषेचा तास आणि जय जय महाराष्ट्र माझा हे गीत गायलं जाईल. मच्छीमारांसाठी 200 कोटींचा निधी. पूरग्रस्त किनाऱ्यांवरील मच्छीमारांना मदतीचा हात. सरकारनं नुकसान भरपाईसाठी निधी मंजूर केला आहे. पुण्यात 150 इलेक्ट्रिक बस आणि चार्जिंग स्टेशनचे लोकार्पण. पर्यावरणपूरक वाहतुकीसाठी पुणे महानगरपालिकेचं मोठं पाऊल. नव्या बसमुळे कार्बन उत्सर्जन घट होईल. मुंबईत पाणी टंचाईवर उपाययोजना सुरू. महानगरपालिकेनं पर्यायी जलस्रोतांवर काम सुरू केलं आहे. नव्या पाईपलाईन प्रकल्पामुळे 10 लाख नागरिकांना दिलासा मिळेल. पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्यांना पावसाचा दिलासा. अवकाळी पावसामुळे नुकसान झालं असलं तरी अलीकडच्या सरींनी तूर आणि ऊस पिकांना आधार दिला आहे. औरंगाबाद रोजगार मेळाव्यात तरुणांची गर्दी. राज्य सरकारच्या रोजगार मेळाव्यात 50 कंपन्या आणि 20,000 तरुण सहभागी झाले. स्थानिक उद्योगांनी मोठ्या प्रमाणावर भरती जाहीर केली आहे.